हलवतो का डोलवतो, चिंची खाली लोळतो, प्रेमताचा पाय.
हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मिस्टरांच्या डब्यासाठी भेंडीची भाजी केली आहे आणि त्यानंतर सगळ्यांसाठी मस्त गरमागरम चहा ठेवला आहे आणि एका साईडला दूध पण तापून ठेवलेलं होतं. तर छान मस्त असं गाईचं दूध घरगुती मस्त येत असतं, म्हणजे रतीब लावलेलं आहे ना, आणि छान मस्त दूध आहे. तर आता सईला पण खाऊ घालायचं होतं आणि त्यानंतर ताईंनी मस्तपैकी फ्लॉवर आणि वाटाण्याची भाजी पण केलेली आहे. तर आज आम्हाला जायचं होतं बाहेर.
आमच्या शोधत आहे चायनल
हॅलो नमस्कार,
शोधत आहे.
कोणाच्या चॅनलचं नाव सांग ना, तुझ्या तुझ्या चॅनलचं नाव सगळ्या सगळ्यांना चॅनलचं नाव पहिले चॅनलचं नाव सांग.
चायनाचं नाव विरोबा आहे.
म्हणा आमचे सगळे व्हिडिओ पा
आमचे सगळे लोक
आणि आमचे नागलीचे पापड लागले तर सांगा.
पापड आणि नागीचे पापड दाबले तर सांगा.
ए आपले नागलीचे पापड कसे सांगा सगळ्यांना, कसे कसे?
सारे एक नंबर
एकच नंबर आहे.
एक नंबर एक नंबर.
हो, आपण कुठे चाललोय आता?
तुमचे चालेल शंभर
हो,
शंकराच्या मंदिरात.
संख्या.
तर चला आता आमचं घरातलं आवरलंय, आम्ही चाललोय गावी.
मम्मा मी खाऊ ना मम्मा आणि चाललं संतांचं मंदिरात.
तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. ओके, आपल्या घरी कोण कोण आले आज?
आजू बाबा
<laughs>
आजी.
तर हे आहे ना, तर भाजून घेते मी पापड. तर आम्हाला जायचं होतं गावी, तर गावच्या घरी जर माझं जुनं घर ज्यांनी बघितलं नसेल सासरघर, त्यांनी व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि हा आमचा मागच्या वर्षीचा पापड आहे, नवीन नाही आहे. तर असं मस्त हलकासा थोडा भाजून घेतला आणि हे जे डबे वगैरे बॉटल, पाण्याचे बॉटल सगळे काही भरून घेतलं. तर आम्ही चाललो आहे तर संगमेश्वरी. तर माझं गाव पहिले कुंदेवाडी, म्हणजे माझं सासर कुंदेवाडीचं, आणि तिथे संगमेश्वरी खूप छान मस्त शंकराचं मंदिर आहे, बाजूला खूप छान मस्त शेती वगैरे. तर ताईंना पण यायचं होतं, बऱ्याच दिवसापासून आलेली नव्हती ना. तर आता आम्ही रिक्षा करूनच आलो, कारण खूप जास्त बाहेर ऊन होतं कडक. आता उन्हाळा किती कडक लागला आहे ना, तर ऊन पण भरपूर आहे. आणि नागलीचे पापडच्या बऱ्याच त्यांनी ऑर्डर दिलेली आहे, तुमच्या सगळ्यांच्या ऑर्डर लवकर येतील. आणि साड्यांच्या पण. हे बघा, असं आमच्याकडे बंधारा वगैरे आहे, नदी आहे. आता थोडंसं पाणी कमी आहे आणि आता पुढे जाऊन मंदिर येईल शंकराचं, खूप छान मस्त आहे. तर आप आपल्या सगळ्यांच्या लाडक्या सईने खूप छान मस्त अशी शंकराला पाणी टाकून मस्त असं चोळून वगैरे आंघोळ घातली. हे बघा आजूबाजूला किती झाडं आहे मोठे मोठे, खूप छान मस्त वाटले इथे येऊन. आम्ही डबे पण आणलेले होते ना, असं म्हणजे कधीतरी बाहेर येऊन डबे वगैरे घेऊन झाडाखाली जेवणाची मजाच वेगळी असते. आणि खूप हवे म्हणजे ग म्हणजे ऊन पण खूप कडक आहे आणि झाडांची मस्त थंडगार हवा, खूप छान वाटलं. खूप छान मस्त महादेवाचं मंदिर आहे आणि वातावरण पण खूप छान आहे, सगळे हिरवगार झाडं वगैरे, सावली. तर चला बघत राहा व्हिडिओ.
शेतीमध्ये आलोय आम्ही सगळे आता. मंदिरात आलोय. मंदिराच्या साईडला शेती आहे, पण खूप छान मस्त थंडगार हवा आहे. आणि आम्ही डबा पण आणले, आता आम्ही इथे जेवण वगैरे पण करणार आहे. चला.
असे मधून मधून आलं पाहिजे ना इथं असं, म्हणजे पुढं का होणार असं भारी दिसतं.
हम्म.
काळवाईच्या मंदिरात जाऊ एक टायमाला जाऊ आपण एखादा.
एखाद्या मंगळवारी शुक्रवार. आणि मंदिराच्या आजूबाजूला ना शेती पण आहे आणि इथं मका लावलेली होती आणि खूप छान मस्त वाटत होतं. आणि इथे पण एक जास्वंदीचं मोठं झाड होतं. तुळस बघा किती छान मस्त आहे. आणि
उन्हाळ्यात आहे ना जीव असा लाय काय हे होतो ना. एक काम करू का मी?
सईचा काला आणलाय,
बे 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 बे.
ऐक ना, त्याला एक एक पोळी आणि थोडीशी भाजी आहे त्याला.
साईची पाणी बॉटल.
पापड, सईचे कुरकुरे, पोळ्या आणि घरी केलेल्या भाज्या. आताच आमची सई मस्त जेवणार आहे. सई, तुला छान वाटतंय रे इथं आल्यानंतर? तुला कसं वाटतंय बाळा?
खंडूचे जातो.
हो, खंडोबा जायचंय, पण इथं मंदिरात आल्यानंतर
अरे देवा,
छान वाटतं, छान वाटत.
कसं वाटतंय?
छान वाटतं म्हणा. एक एकच नंबर.
म्हणून मी आता पोटभर जेवण करणार आहे. सांग सगळ्यांना.
आता जेवणारे पोटभर.
सांग ना, व्हिडिओ काढते ना मम्मी.
आई, तुम्हाला कसं वाटलं आज मस्त हवेशीर येऊन?
मला एकदम भारी वाटलं बाई.
नाही भाजी
भाजी पोळी लाग.
ताईंना यायचं होतं, आम्ही आलो होतो कुंदेवाडीला.
तुंदीला आली नाहीये.
मग संगमेश्वरी का?
संगमेश्वरी आलो म्हणा.
त्याला आधी देऊ नका का पप्पा?
हा, खालची खाली पाहिजे ना, खाली खाली पोळ्या कोणत्या वरच्या का
हा ते पण काय कोणती काय
चला, आमची मस्त अशी छोटीशी ट्रिप म्हणायला लागेल, फिरायला आलोय <laughs>
नाही त्याच्यात आहे ना. हा,
याच्यात ठेव ना.
संगमेश्वरी.
नाही ना, त्याच्यात जुनं हातात
आता आम्ही जेवण करतो, छान मस्त मेजवानी होणार आहे.
हातात हे नाही का?
आणि असं
मम्मी, पप्पा, मम्मा,
नाही, दुसरं नाही काही.
नाही नाही कागद.
पप्पा कामाला
कागद नाही आणि इकडे कागद कुठून आला?
हे काय एवढे
आपण इकडे आलो.
हा पप्पा कामाला गेले, आम्ही
नाही तो पप्पा खायचा नाही.
हो, ते राहू दे खाली ते
पप्पा असंच घेऊन जा
इकडे आलो. तर इकडेच ना
असं ठेवू
नका वाशी ठेवायला नाही तसं.
आणली आम्ही भाजी पोळी.
पिशवीमध्ये, याच्यावर
आता आम्ही जेवण
पापड दे.
नाही ठेवू शकत.
करतो, छान मस्त जेवण जातं ना असं झाडाखाली हवेशीर.
हे पापड घे. काहीतरी कागद बिगद द्यायचा.
आता आणि कागद बोला आता.
आमची सर्व फॅमिली ना शिवरात्रीला कोणी आलं नव्हतं, तर त्यांची इच्छा होती संगमेश्वर यायची. म्हणलं मग म्हणलो आपण आज एवढे मिळून येण्याचं संगमेश्वर जाऊ, दर्शन बिर्शन करू, तिथलंच नाश्ता पाणी जेवण वगैरे करून आपलं ऊन खाली झालं तर घरी जाऊ.
तिकडे पाहिजे बोल.
सई कशी बघते?
ती फक्त आज बाबा पहिल्यांदा व्हिडिओ मध्ये बोलले ना.
कारण संगमेश्वरी ना वातावरण चांगलं आहे इथं, खूप छान आहे.
हम्म हम्म खूप छान वाटलं येऊन इथे,
इथं आल्यावर मस्त वाटतं एकदम, असं वाटतं असं वाटतं इथून निघूशी वाटत नाही.
तरी आमचा अण्णा नाही आज. मग आम्ही परत येऊ दर्शनाला.
पण छान वाटलं ना. मामा रोज येत राहतं दर्शनाला ना. चला जेवण करा आता पोटभर सगळ्यांनी.
पहिल्यांदा आज मामा बोलले.
तर असं झाडाखाली जेवल्यानंतर जेवण पण मस्त छान असं जातं, म्हणजे पोटभर जेवतो आपण असं शेताच्या बाजूली हवेशीर, म्हणजे ती थंडगार हवा, कारण इथे नदी पण आहे, शेती पण आहे, शेतीमध्ये पाणी वगैरे सोडलेलं असतं, खूप छान मस्त वाट वाटतं. तर जेवण झाल्यानंतर बराच वेळ आम्ही इथे बसलो, कारण खूप छान वाटत होतं, असं वाटत नव्हतं की घरी जावं, कारण असं झाडाखाली बसलो होतो आणि सईसोबत आम्ही मस्त खेळलो. ती पण बघा किती मस्त खुश आहे ना. तर असं लहान म्हणजे आपल्या बाळांना घेऊन असं कुठेतरी एक दिवस फिरायला जायचं छान वाटतं. रोज रोज घरात रोज रोज तेच कामं. तर आता पापडची ऑर्डर पण चालू आहे, पण आम्ही एक दिवस सुट्टी काढली आणि गेलो. आणि आता आम्ही आंधळी कोसंबी कोसंबी खेळतोय. सईला पण माहीत नव्हतं हे गेम, तर तिलाही खूप मजा आली.
भरपूर असे ना कॉल येत आहे, मेसेज येत आहे नाचणीचे पापडचे बऱ्याच ताईंना आहे ना मी कमेंट पण करते, तर ज्या ताईंना थोडी लेट येते त्यांनी समजून घ्या, कारण भरपूर मेसेज येत आहे ना, तर खालीवर होत आहे मेसेज वगैरे सगळं काही. तर आता आम्ही संगमेश्वरीवरून आलोय आणि घरी आले आमच्या जुन्या घरी, गावाकडच्या घरी. तर चला आपण घरही बघू, बऱ्याच ताईंनी बघितलं पण नव्हतं काय, आपलं नवीन सबस्क्रायबर ताई आहे. तर हे माझं सासर गाव, गावकडचं आमचं घर कुंदडीमध्ये आहे आम्ही.
तर काही सामान आमचं इथेच आहे आमच्या जुन्या घरी, कारण मामा कधीतरी आम येत असतात, कारण आमची शेती पण आहे ना. तर इथे गॅस वगैरे पण आहे आणि हे सगळे काही भांडे जे डबल डबल भांडे आहे ते इथेच ठेवलेले आम्ही, कारण इकडेच आमची शेती आहे. तुम्हाला शेती पण दाखवेल मी. आणि दळण वगैरे, गव्हाचं दळण वगैरे आम्ही इकडेच करून आणतो, कारण म्हणजे ग दाणे वगैरे सगळे काही इकडेच आहे. आणि हे बघा आमच्या घराचा इकडे म्हणजे गावीच्या घरचा हा आजूबाजूचा मोठा परिसर आणि हे आहे घर. आणि बाबा आणि सई मस्त बाहेर बसलेले होते, माझे सासरे. तर तिला आजी बाबाच लागतात जास्त सईला. आता इकडे दळण्याचं चालू होतं. आणि बघा इकडे सगळे हा हॉल आणि एक रूम आणि किचन, असं माझं हे सासरघर तर गावचं. तर छान आहे ना, कमेंटमध्ये नक्की सांगा.
हो झाली ना मेथीची भाजी निवडून. हाताला पण लागलं, वडे पण केले त्याला.
हाताला काय लागलं?
ते असंच झालं काय.
<laughs> असंच झालं काहीतरी.
लई एन्जॉय केला त्या लग्नाची.
हा म्हणलं
वडे पापडांना सुरुवात केली तुम्ही. अहो तुमच्या वड्यांची शूटिंग घेतली.
घे ना घे ना. माझी गोटी पण गोटी
तिकडं पण आहे काय वडे? एवढं झालं, तयारीला लागल्या का उन्हाळ्याच्या वस्तूंना?
तयारी बियारी सगळी करून तयार लागली आता. आधीच ड्रेस बीस काढून ठेवला आता. होळीचे मी तुम्हाला सांगते, माझ्या होळीचं.
आणि माझी सासरची फॅमिली पण खूप मोठी आणि खूप छान मस्त आहे. आणि सगळ्या काही माझ्या जाऊबाई सगळ्या बाहेर बसलेल्या होत्या आणि त्यांच्या पण आता उधा उन्हाळ्याच्या पदार्थांची सुरुवात झाली आहे बघा. वडे, तिखट असा किस आणि छान असे साबुदाण्याचे पापड म्हणजे असे वाफलेले असे झाकणामधले आणि हे असे कुरकुरे टाईप आहे ना, आपले उपवासाचे कुरकुरे साबुदाणा आणि बटाट्याचे केलेले होते. हे बघा चकली करतो ना त्याचप्रमाणे फक्त असे लाईनिंग म्हणजे कुरकुरे टाईप करायचं. आणि आम्ही कच्चं खाल्लं ना खूप छान मस्त टेस्ट होती. हे सगळं काही माझ्या जाऊबाईंनी आता उन्हाळ्यामध्ये केलेले आहे. आणि आम्ही सगळेजण गप्पा मारत होतो. तर आमच्या ताई पण आलेल्या होत्या. आणि तिथे ह्या सगळ्या माझ्या काही सासू, माझ्या नणंदबाई, माझ्या जाऊबाई, माझ्या पुतण्या सगळ्याजण आले होते. आम्ही सगळेजण गप्पा मारल्या आणि खूप छान वाटतं. म्हणजे असं काही दिवसानंतर गेल्यानंतर सगळे भेटतात, भारी वाटतं ना. तर आता टा लेट पण झालेलं होतं, म्हणजे सहा वाजले होते, टाईम पण कळाला नाही कसा गेला आज दिवस. आणि आता घरी निघालो आहे आम्ही आणि घरी आल्यानंतर लगेच स्वयंपाकाची तयारीला लागलो आहे. तर आज आमच्या ताई खूप छान मस्त रेसिपी करणार आहे. काय करणार आहे तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. इकडे माझा भात आणि डाळ पण शिजण्यासाठी टाकलेली होती, भात झालेला होता, पोळ्या पण झालेल्या होत्या. तर त्या बोलल्या मी आज छान मस्त रेसिपी करते, तर चला बघत राहा व्हिडिओ.
दही मिरची का कढी मिरची काय म्हणतात?
नाही, दही मिरची.
आमच्या ताई आज ना दही मिरची करणार आहे, रेसिपी पण शेअर करणार आहे.
तर ताई ना क दही मिरची करणार होत्या. आणि इकडे आईंचं आहे ना आपल्या उडदाची डाळ नीट करायची चालू होती. घरगुती डाळ आहे उडीद डाळ. तर आम्हाला पापड करायचे होते ना, तर त्या नीट करत होत्या. आणि आपल्या नांगलीचे पापड पण बरेच झालेले आहे, तर असे ठेवलेले होते. आणि कलर बघा किती लाल आलेला आहे ना. तर कढईमध्ये तेल टाकलं आणि जिरे आणि मोहरीची फोडणी दिली आणि त्यामध्ये आपले हिरवी मिरची असतात ना, तर अशा मधून कापलेल्या होत्या, त्यामध्ये थोड्याशा अशा परतून घेतल्या, म्हणजे कृती बघा तुम्ही. आणि त्यानंतर थोडीशी हळद टाकली त्यांनी आणि थोडासा लाल मसाला. तर हे पुन्हा थोडंसं असं फ्राय करून घेतलं, म्हणजे अशी मिरची थोडी शिजली गेली पाहिजे. तर सगळं काही असं करून घेतलं आणि त्यामध्ये थोडंसं म्हणजे अर्धी वाटी दही टाकली, हे बघा, आणि थोडंसं आपल्या चवेपुरता मीठ. अशी एकदम सोपी आणि साधी अशी रेसिपी. आणि अशी डाळ भातासोबत आपण भाजी करतो ना, तर भाजी खाऊन कंटाळतो, तर असं काहीतरी नवीन पदार्थ खरंच खूप छान मस्त लागलं. आणि म्हणजे एक दोन दिवस टिकू पण शकते ही भाजी, म्हणजे चटणी म्हणता येईल त्याला मिरचीची. तर अशी छोटीशी आपली ही मिरच्यांची दही मिरची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. आणि वरतून आहे ना चिरलं म्हणजे बारीक चिरलेली कोथिंबीरही त्यांनी ॲड केली आणि छान झाली होती. आम्ही सगळ्यांनी म्हणजे मलाही काहीतरी नवीन बघायला भेटलं आणि तुमच्यासोबत पण शेअर करायला भेटलं.
तर चला बघत राहा व्हिडिओ आणि तुमच्याकडून पण करतात का नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आता दही मिरची पण झालेली होती, डाळ पण झालेली होती. तर आता आम्ही सगळेजण जेवायला बसलो आणि आज आपल्या फायनल मॅच होती. तर सगळे जेवण करता करता सगळेजण मॅच बघताय. तर सगळेच आपल्या घरामध्ये सगळे जेंट्स लोक मॅचेस बघत असतात. मॅच फायनल मॅच कोणी सोडत नाही आणि आपली इंडिया जिंकली. तर छान वाटलं. तर हे बघा,
जिंकली का? फटाके वाजले.
अग्नि क्या है, जज्बा क्या है, जुनून क्या है। इस जीत के लिए जो मेहनत की है, वरुण चक्रवर्ती के रूप में वो एक ब्रह्मास्त्र को छोड़ा था। श्रेयस अय्यर नंबर चार पे, उनके आसपास कोई।
चला मागचे फट
तर आता सगळीकडेच फटाके वाजत होते, आतिषबाजी चालू होती. आपण जिंकलो ना, तुम्ही ही मॅच बघितली असेल. तर चला इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आणि आपल्या साडी कलेक्शनमध्ये मस्त बांधणी पॅटर्न आलेला आहे, खूप छान मस्त कापड वगैरे. आणि मी वेअर केलेली बघा किती छान दिसते ना. तर पूर्णपणे भरलेली काठ पण खूप सुरेख. तर चला भरपूर छान छान मस्त कलर आहे. कोणते कलर आहे तुम्हाला मी ना माझं शॉर्ट पण अपलोड केलेला आहे, तो शॉर्ट नक्की जाऊन बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि ऑर्डर करायचं असेल तर मला साडीचा स्क्रीनशॉट माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवा, तर तुमची ऑर्डर लवकरच येईल. तर तुम्हा सगळ्यांना बाय.